माझ्या सर्व मित्रांनो आणि सर्व संबंधित लोकांनो, त्यात सर्वच आले. ह्यामध्ये आज माझं जे मत आहे ते असं मानतो की सध्या जे काही चालू आहे ज्याची त्याची जे ट्रेझर हंट, खजिन्याच्या शोधात, आणि हा खजिना हस्तगत करणार जी लढाई चालू आहे त्याचं मूळ कारण म्हणजे भोगवाद. भोगवाद आला म्हणजे जास्तीत जास्त गोष्टी पाहिजे, रिसोर्सेस पाहिजे, आपल्याच वाट्याला जास्त पाहिजे. आणि या भोगवादामुळे विस्तार विस्तारवाद आला आणि विस्तारवाद आला की झगडे लढाया आल्या. पण याच्या उलट त्यागवादामध्ये फक्त त्याग असल्यामुळे इच्छा लोकांच्या कमी होत्या, त्यामुळे भांडण तंटे काही नाही. म्हणजेच काय झालं की केवळ पाश्चात्य लोकांनी भोगवाद स्वीकारल्यामुळे, त्याचा प्रति प्रसार केल्यामुळे हे सर्व घडलं. कारण का बेसिकली त्यांनी माणसाच्या शरीराला कम्फर्ट झोनमध्ये राहता यावे म्हणून अनेक नैसर्गिक गोष्टीचे शोध लावले, त्यांना आपल्या कामाला जुंपलं. पण भारतात तसं नव्हतं. भारतामध्ये त्यागवाद होता, कमीत कमी करता, कमीत कमी करता. त्यामुळं तिकडे जी स्पर्धा होती ती इकडे नव्हती. त्यामुळे भारताचे लोक साता समुद्रापार गेले नाहीत. उलट तिकडचे लोक निरनिराळ्या मार्गाने भारतामध्ये आले आणि या ठिकाणचा त्यागवाद नाहीसा करण्यात ते यशस्वी झाले. आणि मला वाटतं याच्यामुळेच जगात आज दुःखाचं मो कोणतं मोठं कारण असेल तर तो आहे भोगवाद. भोगवाद किती भोगा तृप्ती नाही, किती भोगा समाधान नाही. त्यामुळे सगळीकडे अशांतता, भांडण, तंटे, लढाया, स्पर्धा. असो, जास्त बोललो असेल तर माफ करा, पण मी बोलतो ते खरं आहे का नाही अगदी ध्यान ध्यान मनन करून सांगा. आणि जर जगातील ही जी रॅट रेस आहे ही जर बंद करायची असेल, पहिले त्यागवाद स्वीकारा आणि भोगवादाला सर्दीबाहेर काढा. Myself Ramdas Khandagale.